लाडकी बाहुली होती माझी एक मिळणार तशी ना शोधुनी दुसऱ्या लाख किती गोरी गोरी गाल गुलाबच फुलले हसती के उघडती निळे हासरे डोळे अन ओठ जसे की आताच खुदकन हसले अंगात शोभला जगारे शमी लाल केसांवर कितीतरी बाहुल्या होत्या माझ्या जवळी पडतीच सोनुली फार मला आवडली मी तिजस गेले माळावर खे राया लपून म्हणते साई सुट्ट्या होया किती शोध शोधली कि कुठे न परिती दिसली परतले घरी मी होऊन हिरमुसलेली वाटते सारखे जावे त्याच ठिकाणी शोधुनी पहावी पुन्हा पुन्हा ती चिमणी जाणार कशी पण संतत पाऊस धार तिजला वारा जोंबे फार पाऊस उघडता गेले माळावरती कवतावर ओल्या मजला सापडली ती कुणी गेली होती गाय तुडवनी तिजला दशा ती जला। पाहुनी दशाती रडूच आले मजला, मैत्रिणी म्हणाल्या काय आहा हे ध्यान केसाह झिपऱ्या रंग ही गेला उडून परी आवडली ती तशी चार राणी लाडकी पाहुली होती माझी म्हणून